मित्रांनो नमस्कार. तुम्हाला एक गोष्ट मी सांगितली तर तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल, ते म्हणजे आपल्या देशातील एक राज्य हे देश स्वातंत्र्य झाल्यापासून अठ्ठ्याहत्तर वर्षाने सेवन्टी एट रेल्वेच्या नकाशावर आलेलं आहे. म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार पंचवीस ह्या राज्यामध्ये भारतीय रेल्वे पोहोचलेलीच नव्हती. किंबहुना आपला जो ईशान्य पूर्वेकडील भाग आहे त्याला आपण कधी भारताचा भाग मानतच नव्हतो. अशा पद्धतीचं आपलं केंद्र सरकारचं एक प्रकारचं वर्तन होतं. त्यामुळे ईशान्येकडील राज्य आहे बिहार आणि त्याच्या पुढे, मग त्याच्यापुढे आसाम असेल, त्याच्यापुढे नागालँड, मणिपूर, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश हे त्या ईशान्य पूर्वेकडील देश विकासाची आस बाळगून होते. आणि दुर्दैवाने त्यांच्याकडे लक्ष न दिल्यामुळे त्यांच्या विकासाला काही खीळ बसली. त्यांनी त्यांना इतर लोकांनी प्रभावित केलं, मग तिथं धर्मांतरं घडून आणली. तिथला डोंगराळ भाग असल्यामुळे आणि विशिष्ट प्रकारचंच तिथे उत्पादन घे घेणं घेतलं जात असल्यामुळे, डोंगरदऱ्यांचा प्रदेश असल्यामुळे, विविध आदिवासी समूह असल्यामुळे आणि नैसर्गिक साधन सामग्रीने समृद्ध असा प्रदेश असल्यामुळे, अत्यंत पूर्वेकडे असल्यामुळे सकाळी चार वाजता सूर्योदय आणि दुपारी चार पाच वाजता सूर्यास्त असं तिथलं वातावरण असल्यामुळे आणि त्या लोकांची व्यक्तिमत्व, ठेवण, उंची, नाक, चेहरा हे इतर सामान्य भारतीयांशी मिळतं जुळतं नसल्यामुळे त्यांच्यामध्ये अलगतेची भावना आपण का निर्माण होऊ दिली असा प्रश्न उपस्थित राहतो. आता मी हे सांगायचं कारण म्हणजे नॉर्थ ईस्ट ही जी राज्य आहेत, आसाम आणि त्याच्या तिकडची, त्रिपुरा तर हा बंगालला लागूनच आहे, बंगाली संस्कारच त्याच्यावर आहे. त्याच्यानंतर पश्चिम बंगाल आणि ओरिसा ही राज्य जवळपास बंगालीच आहेत. विशेषतः पश्चिम बंगालचा जो सिलिगुडी कॉरिडॉर आहे त्या कॉली कॉरिडॉरजवळ म्हणजे जो अरुंद चिंचोळा असा मार्ग आहे तो ईशान्य भारताला, ईशान्य पूर्वेकडील भारताला इर उर्वरित भारताशी जोडतो. आणि त्या कॉरिडॉरवर म्यानमार असेल, बांगलादेश असेल, चीन असेल, इतर जी भारताची शत्रू राष्ट्र आहेत, पाकिस्तान, त्यांचा I S I, दहशतवादी, या सगळ्यांचं लक्ष होतं की ह्या भारताची ही मान तोडली तर ईशान्य पूर्वेकडील देश अलग थलग वेगळे पडतील आणि भारत वेगळा होईल आणि आपल्याला भारतावर कब्जा करणं, या भागावर भूभागावर कब्जा करणं, चीनला त्याचे लचके तोडणं सोपं जाईल. अरुणाचल प्रदेशवर चीनची आगळीक आता आपण सहन करत नाही. तर ह्या ईशान्य पूर्वेकडील भागाला जोडण्यात आलं आहे रेल्वेनी आणि ते राज्य आहे मिझोराम. आता मिझोराम येथे रेल्वे पोचवण्याच्या कामाला दोन हजार चौदा साली सुरुवात झाली होती आणि डोंगरदऱ्यांचा, जंगलांचा प्रदेश असल्यामुळे इथे अकरा वर्ष रेल्वेचं हे काम त्रेपन्न बावन्न पॉईंट अडोतीस किलोमीटरचं चालू होतं. आता ह्या कामाची सुरुवात साधारण एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चौदा साली झाली होती आणि आत्ता तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय नरेंद्र मोदी, देशाचे पंतप्रधान, यांनी बैरबी ते साईरंग ह्या रेल्वे मार्गाचं उद्घाटन केलेलं आहे आणि ह्या संपूर्ण रेल्वे प्रकल्पावर खर्च आठ हजार एकाहत्तर कोटी रुपये झालेला आहे. तर ह्या मार्गावर, हा मार्ग जो आहे बैरबी ते साईरंग, हा संपूर्ण मार्ग जंगलातून जाणार आहे आणि ह्या रेल्वे मार्गाची आखणी, बांधणी, नियोजन इतकं सुव्यवस्थित आहे की तासी शंभर किलोमीटरच्या वेगाने सुद्धा रेल्वे तिथे जाऊ शकते. आणि या दरम्यान या सगळ्या मार्गांवर हरतकी, कानपोई, मुअलखांग ही साईरंग हे रेल्वे स्थानकं येतात. आता विचार करा, एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाला, अठ्ठ्याहत्तर वर्ष दोन हजार पंचवीस साली रेल्वे मिझोरमला पोहोचली, तीसुद्धा नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा साली पायाभरणी किंवा ज्याला stone laying, foundation stone laying असं म्हणतात, भूमिपूजन आपण ज्याला म्हणतो ते केलं आणि त्यांनीच उद्घाटन केलं. त्यांनीच आप ह्या सरकारने दोन हजार चौदापासून केंद्रात सत्तेवर असलेल्या ह्या सरकारने असे प्रकल्प जर मनावर घेतले नसते तर आपली काश्मीरमध्ये रेल्वे पोचू शकली नस नसती, या ईशान्य भारतात रेल्वे पोचू शकल्या नसत्या, वंदे भारत ट्रेन सुरू होऊ शकल्या नसत्या. अनेक ठिकाणी रेल्वेचा एकेरी मार्ग होता तो दुहेरी मार्ग झाले नसते. रेल्वे ह्या डिझेलवर धावत होत्या, त्या आता विद्युत शक्तीवर धावत आहेत आणि रेल्वेचं जाळं चौफेर विस्तारलं जात आहे. त्याची किती उदाहरणं सांगता येतील, आपण याचा विचार करायला हवा. आपल्या एका मताची किंमत जर अशा विकासाच्या कामांमुळे, अशा प्रगतीच्या कामांमुळे, चौफेर होत असलेल्या देशाच्या पायाभूत सेवा सुविधांमुळे देशाला जो लाभ होत आहे अशा कामांवर आपण लक्ष द्यायला हवं. आपल्या मतांची किंमत अशा कामांमधून आपल्याला दिसून यायला पाहिजे की मी दिलेलं मत सत्कारणी लागलेलं आहे. देशातलं अंतर्गत दळणवळण असेल, त्याच्यामध्ये रेल्वे आहे, रोड आहे, पूल आहे, त्याच्यानंतर बोगदे आहेत. आता आपण पाहिलं की पनवेलवरून थेट मुंबईत जाणारा अटल सेतू तयार झाला आहे आणि पश्चिम मुंबईतील द्रुतगती जो समुद्रकिनारी मार्ग आहे त्याचं काम प्रगतीपथावर आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबईमध्ये नवी मुंबईमध्ये सुरू झालेलं आहे. पुण्यात पुरंदर येथे आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम होऊ घातलं आहे. तर ह्या सगळ्या दळणवळणाच्या कामांमुळे देशांतर्गत प्रवासी आणि मालवाहतूक यांची गती वाढते आणि त्या वाढलेल्या गतीमुळे अधिक असं व्यापारी चलनवलन व्हायला मदत होते आणि त्यामुळे देशाच्या बाजारपेठांचा विकास होतो. त्या आणखी मोठमोठ्या जबाबदारी पेलायला सक्षम होतात. त्याच्यातून कृषी व्यवस्था असेल, उत्पादन व्यवस्था असेल, रिटेल बाजाराची व्यवस्था असेल, इथून माल विमानाने बाहेर पाठवायचा आहे, विमानातून किंवा जहाजातून आलेला देशांतर्गत बाजारपेठेत पोचवायचा आहे. देशांतर्गत बाजारपेठेत फळं असतील, फुलं असतील, त्याच्यानंतर विविध उत्पादने असतील, भाजीपाला, धान्य, साखर, गूळ, हळद हे सगळं देशांतर्गत बाजारपेठेत पोचवायचं असेल, व उत्तर भारतातून सफरचंद असेल, संत्रा असेल किंवा इतर त्यांचे काही फळफळावळ असेल ते महाराष्ट्रात आणायचे, तिथून दूध तिकडं पाठवायचे, असं हे सगळं चलनवलन वेगाने मार्गी लागतं. उत्तर भारतातला म्हणजे विशेषतः ईशान्य पूर्वेकडच्या भागाला रेल्वे पोचल्यामुळे दळणवळणाच्या सेवा उपलब्ध होतील. तिथल्या लोकांना रेल्वेमुळे बाजारपेठ, प्रवासी वाहतूक, भारताशी ते अधिक जोडले जातील, भारताचाच आपण भाग आहोत अशी त्यांच्या मनामध्ये भावना आणि उर्मी दाटून येईल आणि आपण भारतीय आहोत, भारतीय भारताने आपल्याला स्वीकारलेलं आहे, आपण भारतापेक्षा वेगळं नाही, असं जे भारतीयत्वाचं बी किंवा भारतीय भारतीयत्वाचं बी तिथे पेरण्याचं काम, भारतीयाची भारतीयत्वाची जाणीव निर्माण करण्याचं काम केंद्रातील सरकार करत आहे. त्याबद्दल आपण त्यांचं कौतुक करूया, अभिनंदन करूया. आणि अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर मिझोरामला रेल्वे पोचली ती पण महानरेंद्र मान माननीय नरेंद्र मोदी साहेबांमुळे, हे आपण लक्षात ठेवूया. आणि आपण अनवट वाटेवर असेच विषय घेऊन असतो, घेऊन येतो. अशा विषयांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपल्या व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.